नेवासा नगरपंचायतीत संजय सुखदानांची दमदार एंट्री! आम आदमी पक्षाकडून नगराध्यक्षपदासाठी शक्तिशाली अर्ज दाखल, कार्यकर्त्यांची भव्य फौज दाखवली ताकद. नेवासा नगरपंचायत निवडणुकीत आज माननीय नगरसेवक संजय सुखदान यांनी आम आदमी पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करताच राजकीय वातावरणात खळबळ उडाली आहे. अर्ज दाखल करण्याच्या वेळी आपचे शक्ती प्रदर्शन ठसा उमटवणारे ठरले. यावेळी उपस्थित होते जिल्हाध्यक्ष राजूदादा आघाव, नेवासा तालुका अध्यक्ष ॲड. सादिक शिलेदार, शहराध्यक्ष संदीप आलवणे, देवराम सरोदे सर, बाळासाहेब साळवे, प्रवीण तिरोडकर, कुणाल मांडण, सलीमभाई सय्यद, विठ्ठल मैंदाड, करीमभाई सय्यद, मुन्ना आतार, किरण भालेराव, अण्णा लोंढे, सुखदेव भूमकर आणि इतर कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती. नेवासा नगरपंचायतीत स्वच्छ, पारदर्शक व जनतेच्या हिताचे प्रशासन आणण्यासाठी संजय सुखदान सज्ज असल्याचा स्पष्ट संदेश आजच्या प्रबळ ताकद प्रदर्शनातून दिसून आला. नेवासा नगरपंचायत निवडणुकीत संजय सुखदान यांच्या उमेदवारीमुळे लढतीत नवे समीकरण निर्माण झाले असून आपची ही धडाकेबाज एंट्री प्रतिस्पर्ध्यांसाठी मोठे आव्हान ठरणार आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.